एखादं काम सांगितलं तर ते व्यवस्थित केलं ना तरच बरं वाटतं. आता तुम्ही म्हणाल हिला झालंय काय सकाळी सकाळी. आता काल आम्ही रात्री आईस्क्रीम खाल्लं आणि दोन भांडी आणि तो डब्बा मी यांना ठेवण्यासाठी सांगितला, तर यांनी काय करावं, दोन्हीही सगळं किचन ओट्यावर तसंच ठेवलं होतं, आईस्क्रीमचा डब्बा पण. आणि तो आईस्क्रीमचा डब्बा फ्रीजमध्ये ठेवायचा होता, तर ते आईस्क्रीम पूर्ण खराब झालं होतं आणि सकाळी सकाळी त्याच्यामुळे माझा मूड एकदम खराब झाला होता. तर बघा असो आता दुपारच्या जेवणामध्ये मसूर अख्खा मसूर केला आणि थोडंसं बाहेर जायला निघालो, कारण आता थंडीचे दिवस आहेत आणि प्रवास करायचा आहे म्हटल्यावर आम्हाला थोडे थंडीचे असे कपडे घ्यायचे होते. तर इथे चरूची आणि माझी गडबडच चालू होती, कारण पटकन जायचं होतं आम्हाला घरी, कारण घरातली कामं बरीचशी मी तशीच ठेवून आले होते. तर आता बघा गेलो होतो पण तिथं काही जास्त शूट करता आलं नाही, आल्यानंतरच तुम्हाला दाखवते. बघा हा मी थंडीसाठी स्वेटर घेतलेला आहे, छान आहे ना, तुम्हाला आवडला का मला कमेंट करून सांगा. एवढंच नाही तर बरंच काही शॉपिंग केलेलं आहे बरं का, पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये पूर्ण दाखवणं शक्य नाही, तर मोठा व्हिडिओ बनवला आहे तो नक्की बघा. Bye bye.